अहमदनगरमधील चांदबीबी महाल या ठिकाणी सकल राजस्थानी समाजाने सलाबत खान यांच्या कबरजवळ डीजे लावून धिंगाणा घातल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी एमआयएमच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास सकल राजस्थानी समाजाच्या वतीने चांदबीबी महाल सलाबत खान कबरजवळ एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या ठिकाणी संबंधित समाज बांधवांनी डीजे लावून कबरजवळ नाचगाणे करत धिंगाणा घातल्याचं निदर्शनास आलं. मुळात चांदबीबी महाल हे पुरातत्व विभाग अंतर्गत असून तेथे कोणताही कार्यक्रम करायचा असेल तर पुरातत्व विभागाची परवानगी घेणं आवश्यक असतं. संबंधित राजस्थानी समाजाने पुरातत्व विभागाला सलाबत खान कबरजवळ कोणताही कार्यक्रम करण्यासाठी लेखी परवानगी मागितली नाही आणि संबंधित विभागानं देखील दिलेली नाहीये. पुरातत्व विभागाच्या कर्मचाऱ्याने या राजस्थानी समाज बांधवांना या ठिकाणी परवानगीशिवाय कुठलाच कार्यक्रम घेता येत नसल्याचं सांगूनही या समाजाच्या लोकांनी त्यांच्या सूचनेकडे दुर्लक्ष करत या ठिकाणी डीजे लावून नाच गाण्याचा कार्यक्रम करत संबंधित जागेचा पावित्र्यभंग केलाय. संबंधित समाजाने या ठिकाणी जाणून बुजून डीजे लावल्याची शक्यता आहे. तसेच त्यांना कायद्याचा कोणताही धाक नसल्याचं चित्र दिसून येत आहे. तसेच संबंधित समाजाला सलाबत खान कबरीजवळ डीजे लावून शांतता भंग करायची असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. तर या प्रकरणामुळे समस्त मुस्लिम समाज बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्यात. त्यामुळे सकल राजस्थानी समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ज्यांनी कोणतीही परवानगी न घेता या महालाजवळील कबर परिसरात डीजे लावला त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि कारवाई करावी अशी मागणी एमआयएमच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. तर महाल परिसरात पोलीस कक्ष देखील आहे. मात्र ही घटना घडत असताना येथील पोलिसांनी काय भूमिका घेतली याची देखील चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी एमआयएमचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.